रेल्वेच्या डब्यामध्ये महिलांनी हाणामारी केली आहे. भांडणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हाणामारीमध्ये एक महिला गंभीर जखमी झालेली आहे. कल्याणमधली ही घटना आहे. कल्याणमध्ये रेल्वेच्या डब्यामध्ये महिलांनी हाणामारी केलेली आहे आणि ह्या हाणामारीमध्ये एक महिला ही गंभीर जखमी झाली आहे. भांडणाचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. रेल्वेमध्ये भांडणं झालेल्या अनेक घटना घडताना आपण पाहतो आणि त्याचे व्हिडिओ देखील अनेक वेळा व्हायरल होत असतात. मात्र ही भांडणं गंभीर आहेत आणि ह्या भांडणामध्ये एक महिला गंभीर जखमी झालेली आहे. किशोर पगारे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किशोर, नेमकी काय घटना घडलेली आहे, वाद नेमकं कशामुळे झालेला आहे आणि ही घटना किती वाजता झाली आहे?
नक्कीच तेजस, रेल्वेतील अपघात, रेल्वेतील घटना, रेल्वेचे वेळापत्रक अशा अनेक चर्चातून आपली लाईफलाईन आपल्याला नियोजित ठिकाणी पोहोचत असते. मात्र क्षमतेपेक्षा जास्त झालेल्या प्रवाशांना प्रवेश करत असताना असंख्य अडचणींचा सामना करावा लागतो. असाच एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. महिला डब्यामध्ये प्रचंड गर्दी असून दोन महिला एकमेकांशी त्या भांडताना व्हिडिओ व्हायरल झाला आहे. एक महिला अक्षरशः रक्तबंबाळ झालेली, त्यामुळे प्रशासन याकडे लक्ष देईल का आणि सुखकारक प्रवास करण्यासाठी रेल्वे प्रशासन सज्ज होईल का, आता हा पुन्हा प्रश्न ऐरणीवर आला आहे. सदर व्हिडिओ आपल्याला नंदकुमार देशमुख जे ठाणे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष आहे त्यांनी आपल्याला एका समूहातून दिलेला आहे आणि त्या अंतर्गत त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. तेही सुद्धा या व्हिडिओचा शोध घेत आहे. आर पी एफ असतील किंवा जी आर पी असेल त्यांनी याचा शोध घेऊन सदर महिलेला न्याय द्यावा किंवा अशी जी घटना घडतात किंवा अशा ज्या गर्दीच्या वेळेस महिला चढतात त्यांना कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे. जास्तीत जास्त गाड्यांच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजे. महिला डब्यामध्ये असे प्रकार होऊ नये याकरता प्रशासनाने सज्ज झालं पाहिजे. अशा आता समोर गोष्टी यायला लागलेल्या आहेत त्याच्यात.
अगदी धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.